राघोजी भांगरे यांच्या पुतळ्याच्या विटंबनासंदर्भात जो पोलीस स्टेशनला पोपटराव चौधरी यांनी दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा दाखल झालेला आहे, त्या अनुषंगाने तपास सध्या प्रायमरी स्टेजवर आहे. त्यामध्ये एक आरोपी अटक केलेला आहे आणि जशी आपण मागणी केली त्या पद्धतीने पोलिसांचा तपास अतिशय पारदर्शक राहील. याच्यामध्ये जे जे आरोपी निष्पन्न होतील त्यांना 100% कारवाई केली जाईल, अटक केली जाईल, एवढं मी आपल्याला आश्वासन देतो. सध्याच्या घडीला तपास हा आमचा प्रायमरी स्टेजवर आहे आणि कोणाला वाचवण्याचं काही एक कारण येत नाही. पोलीस यंत्रणा कोणाच्याही दडपणाखाली काम करणार नाही, एवढंच मी आपल्याला सांगू इच्छितो. थांबतो, धन्यवाद. जेवढा लवकरात लवकर होईल, आमची टीम ऑलरेडी नाशिकला देखील जाऊन आलेली आहे तपास आरोपींच्या शोधासाठी. जसे जसे याच्यामध्ये लीड भेटेल त्या पद्धतीने आम्ही लवकरात लवकर विदिन आता भाऊंनी जसं म्हटलं त्याप्रमाणे जेवढं शक्य होईल, जेवढ्या लवकर शक्य होईल, आज झालं तर आज पण होईल, उद्या झालं तर उद्या पण होईल, जेवढं शक्य होईल तेवढ्या जलद गतीने आम्ही तपास करणार आहोत, एवढंच मी आपल्याला सांगेन. धन्यवाद.
धन्यवाद.
चौधरींनी तक्रार दिली होती, त्या तक्रारीप्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. त्या अनुषंगाने जी त्यांनी तक्रार दिली त्या अनुषंगाने गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्याच्यावरील पुढील तपास चालू आहे.
प्रशासनाच्या अनुषंगाने जे जे यथायोग्य कलम असतील हे, कारण की आम्ही तक्रारदार जे आहेत ते आमच्या तक्रारदारांना कलम माहीत नाही कुठले लावायचे, त्याच्यामुळे मग कदाचित या गोष्टी ज्या आहेत त्या आम्हाला याचा खुलासा झाला तर बरं होईल सर.
निश्चितच जी तक्रार दिली जाते त्या तक्रारीच्या अनुषंगाने जे जे कलम अप्लाय होतील ते कलम लावलेले आहेत आणि त्या अनुषंगानेच तपास आहे. पोपट चौधरींनी जी तक्रार दिली त्या तक्रारीने जे जे कलम बसणार होते, पोलिसांवर कोणाचाही दडपण नाही, आम्हाला कोणीही सांगितलेलं नाही, हे मी आपल्याला सांगू इच्छितो. आणि त्या अनुषंगाने आमचा तपास चालू आहे. तपास सध्या प्रायमरी स्टेजला आहे. आपल्याकडे जी पोपट चौधरींनी फिर्याद दिली त्या तक्रारीच्या अनुषंगाने गुन्हा दाखल होऊन तपास आपल्याकडे चालू आहे. आरोपी वाचवण्याचं काही कारण येत नाही, तसंच पोलिसांवर कोणाचाही दबाव नाही, हे स्पष्टपणे मी आपल्याला सांगतो. पोलीस यंत्रणेवर कुठल्याही प्रकारचा दबाव नाही.
PWDच्या अधिकाऱ्यांना मला आता विनंती आहे, 2 दिवस होऊन गेले.
असं या ठिकाणी अतिशय परवा सगळ्यांनी जरा खाली बसून घ्या, मागच्यांना बघू द्या, जरा खाली बसून घ्या.
खाली बसा, खाली बसा.
आमच्या सर्व आदिवासी समाजाचं नवे नवे तर आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे ज्यांनी या ठिकाणी स्वातंत्र्याचा लढा देत असताना या देशाला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे म्हणून सर्वात पहिले क्रांतिकारक म्हणून जी उडी घेतली ते आद्य क्रांतिकारक.